आंब्याची झाडाची लागवड केली की त्याचे पानं काढून टाका, हे असं मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आता हे पहा किती सुंदर फुटवे आलेले याला. आतमध्ये पण बघून घ्या, इथं पण पहा. हेच जर पानं काढले नसती तर याला फुटवे यायला जवळपास दोन ते तीन महिने लागले असते. दुसरं झाड दाखवतो, हे पहा दुसरं झाड. याचं कारण एकच आहे की झाडाची लागवड केली की जुने पानं देठाचे पहिले कट करायचे. तीस हे पहा तिसरं झाड. खूप वेळ गेला असतो, पानगळ व्हायची आणि त्याच्यानंतर पानं यायची. हे चौथं झाड, हे पाचवं झाड, सहावं झाड, सातवं झाड, हे आठवं झाड, हे नववं झाड. हे याला काय आहे, पानं काढल्यामुळं त्याची देठं पडून गेली, त्याच्यानंतर नवीन फुटवे आले, कवळे पाने, कवळे एकदम प्रत्येक झाडाची. हे दहावं झाड, हे अकरावं झाड. आंब्याची लागवड केली की ज्या प्रकारे आपण कलमं बांधताना त्याच्या देठापासून पानं कट करतो, त्याच प्रकारे याची पानं कट केलेले, त्याच्यामुळे एवढे हर एक झाडाला पाचशे ते झा सहाशे झाडाला याच प्रकारे कळवे कवळे फुटवे आलेले आहेत.